रिझर्वेशन करायचं आपण एवढं एवढं आणि विंडो सीट दे आणि हे दे आणि ते दे.
ठीक आहे, कंट्रोल.
म्हणजे आपली ट्रेन पण सुटू शकते हा.
करती हो तो रात मांगो. अरे माचिस मांगा धोखा दिया, प्यार मांगा धोखा दिया.
माझ्यापेक्षा सगळ्यात जास्त खुश अजय, कारण
भाई सहा वर्षे सहा वर्षानंतर फर्स्ट टाइम चाललोय.
मंडळी भन्नाट गप्पामध्ये स्वागत आहे मित्रांनो. आज आहे सोमवार सतरा जून दोन हजार चोवीस आणि तारीख का सांगतोय, विषय असा आहे, आम्ही तीन दिवस झालं लगातार तिकीट काढत होतो. दहा तारखेचं कॅन्सल झालं, पुन्हा सतरा, सोळा, सतरा, आता अठरा तारीख येईल. तर फायनली अठरा तारखेचं तिकीट आम्ही लाईनीत उभारलो होतो. हे बघा, लाईनमध्ये राहिलो होतो तिथं तात्काळला येऊन काढायचं तिकीट तात्काळचं म्हणून, आणि शेवटी मोबाईलवरच काढलं तिकीट. थोडे चार्जेस कटले, जवळपास साठ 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 एकशे वीस रुपये, एकशे ऐंशी रुपये कटले, पण ठीक आहे, वरती आहे आता एकशे ऐंशी, पण फायनली तिकीट भेटले. राम राम मंडळी, भन्नाट गप्पामध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो. आज फायनली आम्ही दिल्लीला निघतोय. jhelum express, पुणे जम्मू जम्मू तवी ना, जम्मू तवी झेलम एक्सप्रेसनं निघतोय.
जम्मू
साडेपाच वाजता ट्रेन आहे, आत्ता वाजले चार, करेक्ट चार वाजलेत. आणि माझ्यासोबत आपला सर्वांचा लाडका मित्र अजय वर्डे आपल्यासोबत आहे. सध्या आम्ही दिल्लीला येतोय, तर जे काही आम्ही बजेट वगैरे सांगणार आहे तुम्हाला, बजेट ट्रिप ज्याला मी म्हणतोय ती बजेट ट्रिप होईल का नाही आता बघू आपण व्हिडिओच्या एंडला, ट्रिपच्या एंडला मी तुम्हाला व्हिडिओ करून सांगेलच की टोटल ओव्हरऑल खर्च किती झाला, काय कुठं कुठं फिरलो वगैरे तुम्ही बघालच. होप तुम्हाला व्हिडिओ आवडतीलच. आणि फायनली गाडी आलेली आहे आमची जम्मू तवी jhelum express. हे बघा, मी अपेक्षा केली होती की लाल डब्याची गाडी भेटेल. लाल डब्बा म्हणजे जे नवीन कोचेस आलेले आहेत रेड कलरमध्ये, तर तशी गाडी भेटेल. आता जयपूरला वगैरे जाताना जसे नवीन कोचेस होते ना ते, पण नाईलाज आहे, नाही भेटली. जे साऊदर्न रेल्वेचे जे गाड्या, त्यांचे जे डब्बे असतात तसंच आहे.
अबे सगळ्यांचे उघडले, आपल्या एस थ्रीचा दरवाजा नाही उघडला.
आम्ही स्त्रीचा उघडतील रे. अरे आता तर गाडी लागली
काय असं झालंय का?
काय ना, अजयला उत्सुकता झाली कधी एकदा दिल्लीला जातो. अरे लास्ट टाइम कधी गेला होता दिल्लीला, किती वर्षापूर्वी?
हा ना राव, जायचंय भाई. बघ दोन हजार सतरा मध्ये जे आलो त्याच्यानंतर भाई आता चाललो वापस.
मित्रांनो तुम्हाला सांगतो, अजय दहा वर्ष दिल्लीलाच होता, शिकलाय तिकडेच, म्हणूनच बेचारा आता हा जायची इच्छा पण आहे.
जा, जायची इच्छा व्हायला लागली रे लय.
जाऊ दे आता, खूप काही आलं. मित्रांनो हे जेवण आलंय आता. हे आजीचं सीट आहे अप्पर, आणि हे मिडलवालं हे माझं आहे, पण सध्या हे रिकामच आहे, त्याच्यामुळे मी पलीकडे आहे. आणि राहिला प्रश्न तर अजय करतोय आता, काय करतोय रे, कॅल्क्युलेशन, बजेट.
नको बघू,
<laughs> त्याचं बजेट किती, बजेट ट्रिप होती का जास्त एक्सीड होते ते बघायला अजय.
नको बघू रे ते ते नंतर नंतर आतापर्यंत बघ, आतापर्यंत बघ जर्नी चालू बी नाही झाली आपली, अर्धा दिवस झाला असेल.
किती झाला खर्च आतापर्यंत? रिव्हील नाही का करायचं? हजार रुपये उडले का?
दोन हजार दोन हजार हा.
दोन हजार उडले का? आणि बजेट ट्रिप कसली मग? <laughs> असो मित्रांनो, हे आमचं फूड आलंय, अजयचं जेवण. चिकन थाळी मागवली आहे, पण चिकन मध्ये पनीर कसं काय आलंय मला काही कळलं नाही. तुला काय व्हेज थाळी दिली काय त्यांनी? होय,
नाही.
म्हणजे चिकन थाळीमध्ये व्हेज थाळी प्लस चिकन म्हणून ते चिकन थाळी असं का?
आ, असं पण असतं.
अरे ते चिकन थाळी कळलं का तुला?
चिकन व्हेज थाळी, चिकन व्हेज.
चिकन व्हेज थाळी. बघ, मी म्हणलं होतं ते बरोबरच होतं. मी तेच म्हणलं होतं, चुकीनं म्हणलं पण बरोबर म्हणलं.
अबे अबे त्याला कुठं टाकू?
थांब थांब, ठेव बाजूलाच, नाहीतर आधी डायरेक्ट फेकून दे, ते पडून जाईल. ठेव ह्याच्यात, ह्याच्यात ठेव कुठं तरी ठेव.
ठेव.
हे बघा माझं आणि याचं जेवण. निकृष्ट दर्जा ज्याला आपण म्हणतो नाही का जेवणाचा, त्या निकृष्ट दर्जाचं जे जेवण आहे त्याच्यापेक्षा तर चांगलंच जेवण आहे हे.
अरे ह्याच्यात काय असते?
चांगलंच म्हणजे लय भारी पण नाही, नॉर्मल जेवण आहे, नॉर्मल ठीकठाक आहे, म्हणजे पोट भरण्यापुरतं जेवण आहे.
The next day.
माझ्या स्टेशनचं नाव आहे स्टेशनचं
गंज भो काय ते बसोदा कसलं नाव आहे? चल.
गंज बा गंज बासोडा, गंज बासोडा आहे.
काय गंज भास, मला वाटलं भो. जाऊ दे आता.
मला आता बीप करावं लागेल माहितीये का, मला वाटलं चांगलं नाव वाचशील.
कर कर तेवढं.
मित्रांनो, आम्ही आलो आता गंज बासौदा या ठिकाणी. भरपूर मोठं स्टेशन आहे, पण अख्ख्या स्टेशन मध्ये एकच गाडी आहे एवढी.
काय गंज बसो काय बसोडा.
करती हो तो हाथ मार दो. अरे माचिस मांगा, धोखा दिया, प्यार मांगा, धोखा दिया. सर की जो सर की जो धीरे धीरे पैसा निकालो भी यार.
मंदिर किसका है? भोलेनाथ का. ओके, एक दिन में बनाया, बहुत पुराना मंदिर है.
A few moments later.
और वो जंप करना है ऐसी जंप. अरे
जाऊ द्या, कुछ बोलूंगा तो विवाद हो जाएगा.
आपल्याला नको होतं ना आपल्या कंपार्टमेंट मध्ये लहान लेकरं
जाऊ दे आता, जाऊ दे आता, आलेत.
डोकं दुखायला का?
जाऊ दे, एकदा त्या बाईमुळे शांत होत.
हा, आता इतकी गरमी होतीये, म्हणजे गरमी पण नाही, ह्युमिड टेम्परेचर झालंय, चिपचिप वाटायलंय सगळं. मग अजयचा प्लॅन आता बघा कसं मास्टर माइंड चालतं.
चल ना, जाऊया, चल.
एसीच्या डब्यात एकदा फिरून येऊ म्हणलाय आता. मित्रांनो, आम्ही तुफानी केलंय काहीतरी. आम्ही एसीच्या डब्यातून एसीच्या डब्यातून उतरलोय आणि वापस मागे जातोय स्लीपरच्या डब्यात.
अबे त्याच्यामध्ये आपली ट्रेन पण सुटू शकते या.
जागा मिळाली आहे आणि डेअरिंग करून कसं वाटलं?
बे ते फाटली होती.
नऊ डब्बे नऊ डब्बे पार करून आलाय तो. नऊ डब्बे.
पाणी पाहिजे का? पाणी पाहिजे का?
नाही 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 म्हण ना मग डायरेक्ट तू. नऊ डब्बे पार करून आलो होतो आम्ही, चक्क नऊ डब्बे. कोणी येतं येऊन बसतं, कोणी येतं येऊन बसतं. काय आणलं जनरल डब्बा आणि स्लीपरच्या डब्ब्यात काय फरकच कळत नाही. लय अवघड आहे.
बे ती सोडताना लागले माणसं एसी मध्ये पण जाऊन बसले होते.
नॉर्थ इंडियामध्ये लिटरसी रेट खरंच वाढला पाहिजे.
जन जनरलच्या माणसं एसी मध्ये जाऊन बसले, ते बी एसी वन मध्ये.
काय बरं, तुला एसीचा एक्सपिरियन्स कसा होता?
छान होता रे, पण जायला नाही पाहिजे माहितीये का? जे सवय आहे का आपली तेच लावून. आता लय चिकट चिकट होतं
हा ना, मी म्हणलं होतं तुला.
जा बैठ जाओ तो भैया, भैया थोड़ा सा इसको विंडो के पास बिठा लेना.
बाई, असं डोकं उठायला लागलंय ना.
<laughs> नशीब त्यांना मराठी कळत नाही म्हणून. हा
अबे कळायला असती तरी बी काय म्हणजे मला रिझर्वेशन करायचं आपण एवढं एवढं आणि विंडो सीट दे आणि हे दे आणि ते दे.
ठीक आहे, कंट्रोल. <laughs> मित्रांनो, फायनली आम्ही आलेलो आहोत झाशीच्या स्टेशनवरती. अडीच वाजलेत दुपारचे. थोडीशी गाडी लेट आहे, एक पंधरा वीस मिनिटं काहीतरी लेट आहे गाडी, पण ठीक आहे, ते कव्हर करेल. मगाशी तर वेळेपेक्षा आधीच एका स्टेशनवरती गेली होती. बघ, शेवटी jhelum express आहे, शेवटी इंडियन रेल्वेज आहे. तुला माहिती आहे का झाशीला आधी बळवंत नगर म्हणायचे, माहिती आहे?
नाही ना, आता माहिती झालं. सांगितलं असतं रे.
मलाही नव्हतं माहीत, मलाही नव्हतं माहीत, मी गुगल सर्च केला.
वा.
तर मित्रांनो, झाशी आपण बघू, आपल्याला जर टाइम वगैरे असला कधी तर झाशीला पण येऊ. झाशीचा किल्ला बघायचा आपल्याला, झाशी की राणीवाला झाशी आहे. आत्ता आम्ही बसलोय ए सी बी फाईव्ह मध्ये, बी फाईव्ह. तर आता ए सीचं तर तिकीट नव्हतं, तसं तर हे चुकीचं आहे. पण विषय असा झाला की म्हणजे पूर्ण बॅग वगैरे घेऊन नाही आलो, जस्ट असंच बसायला आलो. अजय पण आहे इथं. तर विषय असा झाला की तिथे लहान मुलं यायले, जनरलचं तिकीट असून सुद्धा स्लीपरमध्ये बसायला लागले, ते सीट रिकामे दिसायला नाही का, मग तिथं बसायला लागले.
अरे ते जाऊ दे, आपलं रिझर्वेशन असून आपल्यालाच म्हणायला लागले "अं, तुमचं रिझर्वेशन नाही ना असं तसं."
उठा उठा, थोडीशी जगह कर दो भाई, खिडकी में बैठने दो, विंडो सीट दो. अरे विंडो सीट इथं आम्ही तिकीट काढायचं ना आम्ही असो. तर मग आम्ही मग मी मी लय हुशार माणूस, मी काय केलं, डो जरा डोकं लावलं. मी I R C T सीवरून वॅकन्सी बघितली, कुठलं पूर्ण रेल्वेमध्ये वॅकन्सी कुठं कुठं आहे, त्यात ए सीची बघितली. कारण तिथं गरमी पण होत होती खूप. कारण एका स्टेशनवरती गाडी एक साडेचारच्या दरम्यान, चार साडेचारच्या दरम्यान, डाबरा का डाबरा काहीतरी स्टेशन होतं, तर तिथे एक सव्वा तास गाडी भर उन्हात उभा होती, असं घाम असं चेहऱ्यावरून पाणी बिणी यायला होतं सगळं. मग मी म्हणलं की आता ए सीत बसावं. वॅकन्सी बघितली, बी फाईव्हमध्ये फिफ्टी वन वॅकन्सी दिसली. मग आग्रापासून आम्ही जवळपास आता इथेच बसलोय, हजरत निजामुद्दीनपर्यंत इथंच आहेत. तिथून एक अर्ध्या तासाचा रन राहतो दिल्लीला. तर होप आता कोणी येऊ नये तिथून पण, म्हणजे थोडंसं ॲडजस्ट करू. आमच्या बॅग तर आहेत, सेफली आहेत, आम्ही ठेवल्यात जपून. फक्त अजयची बॉटल गेली नाही का आज. त्याला मी म्हणलं होतं रूममधूनच येताना की बॉटल नको घेऊ तुझी एवढी भारीवाली बॉटल कशाला घेतो, तब्बल <laughs> किती रुपयाची होती.
जाऊ दे आता काय.
तब्बल असेल पन्नास पन्नास
डीमार्ट डीमार्टची बॉटल होती. आता तुम्ही सांगा मला, डीमार्टची बॉटल एवढे एवढं कात्रजचं डीमार्ट, तिथली बॉटल असल्या एका jhelum express सारख्या ट्रेनमध्ये हरवणं ही काय चांगली गोष्ट आहे का, सांगा बरं तुम्ही. तर असा सध्याचा तरी अपडेट आहे. आता दिल्ली पोहोचल्यावर सांगतो तुम्हाला. आग्र्याला पाऊस चालू होता, एक थोडंसं राहत सुकून भेटला आम्हाला की आग्र्याला भयंकर पाऊस चालू होता जेव्हा आग्र्याचं स्टेशन आलं होतं तेव्हा.
टू आवर्स.
होप की दिल्लीत पण पडावा आता, हळूहळू टेम्परेचर कमी व्हावं एवढंच. मित्रांनो, फर्स्ट इम्प्रेशन ऑफ दिल्ली आता कसं असेल मला माहित नाही, बघूया आता आपण बाहेर पाऊल ठेवतोय ट्रेनच्या. चलो देखते. रुको रुको रुको. कसं वाटतंय सहा वर्षांनी दिल्लीला येऊन?
भाई, सहा वर्षानंतर दिल्लीला आलोय, खूप छान वाटलं.
खूप छान वाटायलंय का? आता जायचं कसं आता? अकरा वाजले, मेट्रोचे प्लॅन आपले तर फिसकटले.
आता जायचं ते बघूया आता कसं जायचं. मेट्रो बंद झाली आता, बघूया आता बाहेर जाऊन ओला उबर नाही तर दुसरा काय पर्याय बघूया.
हा मित्रांनो, फायनली दिल्लीच्या भूमीवरती, दिल्लीच्या धर्तीवरती आपण पाऊल ठेवलेला आहे. आपल्याला पुढचे दहा दिवस दिल्ली फिरायचंय, भरपूर फिरायचंय, दिल्ली अँड सबर्ब्स फिरायचंय आपल्याला. रेल्वे स्टेशन एवढं मोठं असेल,
तुला असं वाटायला असेल एअरपोर्टला आलास तू.
शपथ खरंच नॅशनल भारताच्या राजधानीत आलोय आपण. विश्वास होत नाहीये मला खरंच. हे बघा,
फ्रंट कॅमेरा कर ना.
हे या स्टेशनचं एंट्रन्स आहे. आम्ही मित्रांनो करेक्ट अकरा वाजून पाच मिनिटं ना रे, बरोबर आहे ना?
हा
अकरा वाजून पाच मिनिटाला आम्ही करेक्ट डॉट दिल्लीला पोहोचलो. खरंच खूप मस्त वाटायले. राजधानीत पहिल्यांदा आलोय, मला विश्वास अजून सुद्धा बसत नाहीये. भारताच्या राजधानीत यायचं भाग्य मिळालंय. Thanks to Ajay. अजयनं ट्रिपचा प्लॅन केला नाही का, खरंच मस्त. तर आता आम्ही जाऊ रूमवरती. आम्ही चाललोय नजफगडला, जे आहे इथून जवळपास वीस किलोमीटर. काय म्हणला?
ही लक्की.
हे आहे का? चांगलं स्वागत होईल कुत्र्यांकडून आपलं.
हेलो भाई, ये है मेरा बहुत मतलब बचपन का दोस्त है लक्की दीपक जैना, और हम इसी यहाँ पे रह रहे हैं।
Hello guys.
Hello hello, आप क्या करते हो?
मैं मैं यार अभी ट्रेडिंग कर रहा हूँ।
ट्रेडिंग कर रहे हो आप? अजय को तो अजय हमारा कैसा है आप ही बताओ,
एक नंबर, बचपन का दोस्त.
आपका दोस्त बचपन का.
बस ये फर्क है कि मैं ऐसा था, वो भी ऐसा था, ये सुधर गया, मैं ऐसा का ऐसा रह गया.
बघ खा जरा त्याचा. <laughs> तुम्हाला सांगितलं अजून एक इम्प्रेशन, ते म्हणजे इथं धूळ आणि हे खूप डोळ्यात डोळ्यात गेलेलं आहे माझ्या, बेकार माझा हात डोळा असा लाल भडक झालाय.
पीछे बना था ना
धूळ खूप आहे इथं, धूळ खूप आहे. आणि दुसरं म्हणजे इथं आम्ही आल्यावर मी तुम्हाला म्हणलं होतं बघा, होय अजय, आपण म्हणलं तर तेच झालं नाही का? आपण पाऊल ठेवलं ठेवलं इथे
हाँ बरोबर आहे,
एकदम वातावरणात बदल होणार नाही का, चेंज होणार, आणि ते झालंच.
चेंज झाला, चेंज झाला, बरोबर.
होप की पाऊस बीस पडावा आता थोडं. आम्ही मगाशी येताना थोडे थेंब पडत होते, बघू आता पडले तर चांगलंच आहे.
मेरा बी पी लो हो गया था तो सब मेरे को देखने में लगे।
वो इंजेक्शन लगवा लिया अभी इसका?
नहीं,
मेरे को भी टाइम नहीं मिला, बोला था मेरे को उसने।
अजय पाहुणचार इंट्रोडक्शन
कल भाभी ले जाएंगे।
इंट्रोडक्शन दे दिया अपना,
हाय, my self Nisha Thakur. और क्या बोलना है?
कब की दोस्त है क्या है।
तूच सांग ना.
हाँ तो भाई ये मेरी बचपन की दोस्त है, जब मैं पैदा हुआ था ना <laughs> बचपन की दोस्त है, जब से मैं पैदा हुआ था तब से जितना दस साल दे ले रहा हूँ, ये बचपन की दोस्त है, ये मेरा बचपन का दोस्त है और मैं इन दोनों का दोस्त हूँ।
By mistake.
फॅमिली. <laughs> कसं आहे जेवण?
भाई निशानं बनवलंय मस्त आहे. आणि तू काय म्हणत होता,
मित्रांनो, इथं येऊन घरचं जेवण खातोय, खरंच भारी वाटतंय. इथे धूळ भरपूर होती, ते जर सांगितलंच तुम्हाला काय म्हणत होता तू
चपातीच काय म्हणत होता की दोन चपाती खाणार आहे म्हणून?
ते. <laughs> मित्रांनो, तुम्हीच सांगा, ही चपाती आहे का? याला म्हणतात फुलके. तर मला असं वाटलं होतं की आपल्या चपात्या असतील आणि दोनच बास होतील, रस्त्यात वाटेत खाऊ आपण. हे साडेनऊ वाजता जर ट्रेन आली असती तर त्याची गोष्ट होती, पण ट्रेन मात्र अकरा वाजता आली, तर त्याच्यामुळं आता जाम भूक लागली. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, असंच एन्जॉय करत राहू. तोपर्यंत tata bye bye, take care, काळजी घ्या.